Palghar लोकसभेच्या शिवसेना महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कामडी यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी बोईसरच्या पास्थळ येथील आंबटगोड मैदानावर उद्धव ठाकरे यांची झंझावाती सभा झाली. दुपारी रणरणत्या उन्हातही हे मैदान गर्दीनं ओव्हरपॅक झालं होतं. मैदानाभोवतीचे तिन्ही रस्ते शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या उत्साहानं ओसंडून वाहत होते. त्यात आता शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या शीतल म्हात्रे यांनी उद्धव ठाकरेंच्या या सभेवरून टीका केली होती. त्या म्हणाल्या होत्या की पालघरची टोमणे सम्राटांची सभा, लाल वादळ, भगवा गायब, कुठे नेऊन ठेवला उद्धटरावांनी भगवा माझा, असा खोचक सवाल केला होता. आता यावरून महाविकास आघाडीकडून शीतल म्हात्रे यांचा समाचार घेण्यात आलाय. ताई, हा लाल बावटा आहे, यातला लाल रंग हे क्रांतीचं प्रतीक आहे, तर विळा हातोडा हे देशातील कामगार, कष्टकरी, शेतकरी यांचं प्रतीक आहे. पालघर हा आदिवासी बहुल भाग म्हणून आमचे आदिवासी बांधव भर सभेत अभिमानानं लाल बावटा उंचावत आहेत. हे आगामी क्रांतीचं चिन्ह आहे. तुम्ही शक्य तितकी कमळाची फडकी सांभाळा, असं म्हणत प्रशांत जगताप यांनी शीतल म्हात्रे यांचा समाचार घेतलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.